पोट आणि वजन कमी करायचं असेल तर सातत्याने हालचाली पाहिजेत, कॅलरीज बर्न झाले पाहिजेत. आता फक्त हलका हलका व्यायाम 5 मिनिटाचा करतोय आपण. काय 5 मिनिटाचा फक्त हलका हलका व्यायाम. टायमर लावतोय 5 मिनिटं. आपले सगळं टायमर लावून असतात. हां, ठीक आहे. हात पुढे घ्या, पाठीमागं. हां, 1,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
एकदम हलका हलका, हां, 10 फक्त. साईडला
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
सगळं एकदम हलका हलका व्यायाम. पाय थोडा अंतर वाढवायचं, जसं पुढे गेलं तसं फक्त साईडला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
एक, इकडं आता 10 होतील, इकडे 10, 20. एकदम हलका हलका, सगळ्याला जमल असं. ऑफिसमध्ये असाल तरी पण, कारण काय आहे, अंग आकडलेलं असते बसून खुर्चीत. वाटतंय सोपं पण छान वाटतंय, करा. ब्लड सर्क्युलेशन होऊ द्या. आणि आपले सगळे व्यायाम वेगवेगळे असतात, त्यामुळे डाउनलोड करत बसू नका. रोज येतो तो नवीन अनुभव घ्या. ठीक आहे. आता फक्त ही बाजू,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
एकच बाजू, पाय जवळ आहेत, काही वस्तू लागत नाहीत, फक्त उठून उभा राहायचं आहे. व्यायामाला फक्त कारणं सांगायची नाहीत, ऑपोजिट. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ज्यांना जमत नाही, खुर्ची बसून नाही, हे सुद्धा बसून हा व्यायाम करू शकतात. पहिल्यांदा कोण video बघत असतील तर लगेच जरा कमेंट येतात, 5 मिनिटाच्या व्यायामानं असं कधी कमी होतं का? ओके, हे तर हात घेतला भिक्षण पुढे घेतो, चेहऱ्याच्या पुढं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
5 मिनिटाच्या व्यायामानं पोट वजन कुठं कमी होतं का? त्याला आणि काहीतरी शास्त्रीय पुरावा मागतील. याच्या अगोदरचे video बघा म्हणायचं. कमेंटचा काही आपल्याला फरक पडत नाही, पण काय असतं की बिनकामाचं लोक हे होतं कन्फ्युज. हात पुढं,
1, 2, 2, 3,
मी मूठ म्हणजे पंच पकडलाय, एकदम हलकं हलकं.
4, 5, 6,
नसा मोकळ्या झाल्या तरी बस भरपूर आहे.
7,
व्यायाम म्हणजे काय, फक्त घामच काढला पाहिजे, कष्टच केलं पाहिजे असं नाही.
8, 9, 10.
10. एक पाय पुढे घ्यायचं, पुढचा पाय स्ट्रेटच, फक्त आपण पायाच्या बोटाकडे जाणार आहे,
1,
पाठीमागे येतोय.
2, 3, 4,
फक्त 5 मिनिटाचा आणि ते पण टायमर लावून आहे.
5,
तुमच्याकडे काही जास्त वेळ मी घेत नाही आणि माझ्यासाठी पण घेत नाही, हे तुमच्यासाठीच करा म्हणतोय.
6, 7, 8,
जर नुसतं बघत असाल तर बघूच नका, हे पण मी सांगत असतोय.
9, 10.
पाय बदलायचा, त्यामुळे कुणीच मध्येच येऊन दंगा वगैरे काही नको, कारण आपलं चाललंय एक नंबर, सगळ्या लोकांसाठी चांगलं चाललंय.
1, 2, 3, 4, 5,
हालचाली करूया,
6,
फिटनेस चांगला ठेवूया.
7, 8, 9, 10.
10. आता एक हात इथं ठेवायचा छातीखाली आणि वर तेवढाच,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
एकदम हलका हलका व्यायाम. 10. दुसरा वापस. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7,
तुम्ही जर व्यायामाला कारण नाही सांगितले तर तुमचं तुम्हाला हलकं वाटणार आहे. आळस हा प्रत्येकाकडे आहे आणि तो ओसंडून वाहतो, त्याच्यावर फक्त आपण मात करायची आहे.
8, 9, 10.
आता बघा, हात पुढे घेऊन परत साईडला, हा एक झाला, ठीक आहे. हां, स्टार्ट.
1,
1,
2,
2, हलका हलका एकदम.
3, 4,
सगळ्यांना, प्रत्येक वयोगटाच्या लोकांना जमणारा हा व्यायाम.
5, 6,
हे सगळेच व्यायाम आहेत आपले.
7,
उभा राहून जमत नसेल तर बसून करू शकताय.
8,
एकदम नवीन असाल तर 5 5 6 6 किंवा 7 7 स्टेप करा.
9, 10.
आता हे फक्त बघा, हात घ्यायचे पाठीमागं, हां
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जाईल तेवढं पाठीमागं हात दाबायचा. 10. तर अशा पद्धतीने आपलं टायमिंग झालेलं आहे. 5 मिनिटाचं टायमर लावून आपला workout असतो, त्यामुळं बिनधास्त, एक्स्ट्रा काय कष्ट करायला लावलेलं नाही, काही नाही. इकडे तिकडे नको तिकडे आपण काहीतरी मोबाईलमध्ये बघतो, तेवढ्या वेळात आपला व्यायाम झाला आहे. 100% ह्याला तुम्ही 8 दिवस कंटिन्यू करा. video डाउनलोड करत बसू नका. म्हणजे आवडला असेल तर करा, ठीक आहे. म्हणजे बरेच जण म्हणतात डाउनलोड करायचं आहे मला, मला लिंक पाठवा. रोज आपला वेगवेगळा व्यायाम आहे. संपूर्ण शरीराला वेगवेगळ्या नसा ॲक्टिव्ह झाल्या पाहिजेत आणि व्यायामाची सवय लागली पाहिजे. व्यायामाला कारण कारण सांगायचं आहेत, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.